तर हॅलो मित्रांनो, आता आम्ही चाललोय मेंढरं घेऊन वाड्यावर. मित्रांनो, आका दिवसाचा भटकत राहतो आम्ही, हे वावर तर ते वावर करत. तर मित्रांनो, आता सूर्यदेव बी मावळून गेलाय, बघून घ्या आता किती राहिलाय. मित्रांनो, वाय थोडंसं दिसतोय द, ते बघून घ्या झाडाच्या आड. तर मित्रांनो, आता आमचा वाडा तिकडं आहे, तिकडनं रेल्वे पण चालली आहे. आता आम्ही चाललोय वाय. मित्रांनो, मेंढरं घेतली आहेत मी हाकटून, आता येत आहेत मेंढरं माझ्या मागं. तर आम्ही चाललोय घराकडं, घराची वाट धरली. मित्रांनो, फार ऊन पण पडायला लागलंय आता, आखा आळ उन्हाचं थकून जातात आम्ही. आता जाऊ वाडग्यात मेंढरं कोंडू, मग बारीक पिल्लं बिल्लं पाजू, नंतर जेवण खावण होईल मित्रांनो, तेव्हाच आम्हाला सुख भेटतं. तर मित्रांनो, आमचा असं डेली ब्लॉग बघत जावा. तर मित्रांनो, संध्याकाळ झाली तरी मेंढरं पाणी पित आहेत. ही आमची पाण्याची लांगी आहे, मेंढराला पाणी पिण्यासाठी गव्हाण, हे बघून घ्या अशा प्रकारे आहे. तर मी अजून मेंढरं पाणीच पित आहेत, बाकी मागून येत आहेत. वाड्याजवळ ठोकलेली असते ही आमची लांगी. अशी लांगी मित्रांनो आमची. बघा बारीक पिल्ल बिल्ल कोकरी कशी पाणी पित आहेत, मस्त मेंढर पाणी पितात मित्रांनो. ही फार थंडच राहते, गरम पाणी बिणी नाही होत. आता बाकी जुनी झालेली आहे म्हणून इथं थोडी लिकीच होती ती. मित्रांनो, आली आमची मेंढरा आता. मित्रांनो, घुसली आहेत आमची मेंढरं वाडग्यात, बघून घ्या कशी वाट ठेवली आहे. तर अशा प्रकारे असे पार कशा प्रकारे मेंढरं वाडग्यात जात आहेत. आमचा गणेश दादा तो मागून मेंढरा हाणतोय. तर आता चालली आहेत मेंढरं वाडग्यात. बघा वाडगा सोडून बाकी एक कोणाकडे एक कोणाकडे पण पळत. आमची गंगा जमुना पण घुसली वाडग्यामध्ये, अशी मोकळीच राहते. बिलाईच्या पण फार आहे वाडग्यात, मेंढराला काय नाही काटे टोचत, आम्हाला त्रास होत होतो. मेंढरांचे केस असतात म्हणून यांना काय एवढे टोचत नाहीत ते. मित्रांनो बघून घ्या, आज आम्ही आणलाय रानमेवा. आज दुपारी तांदळाच्या भाजीचं वावर सापडलं होतं आम्हाला, तर तिथनं तोडली मेंढरा मागून मित्रांनो. तर कशी काय बनते झटपटपणे आमची तांदळाची भाजी, तर आमची पद्धत कशी तांदळाच्या भाजीची असते ते पूर्ण ब्लॉग बघा. काय कशी बनवते तिला विचारू तुम्ही, कशा पद्धतीत बनवते, तिची कशी पद्धती. आता कशी काय करशील ताई पहिल्या?
आता हिला शिजवून घेईन, लगेच पिळून टाकीन,
हां, येळून टाकशील
येळून मिळून
नंतर.
मग नंतर मिठा मिरचीच करपवून तिखट्यामध्ये.
तर मित्रांनो, तिला आता पहिले शिजवून मग तिला तिचं पाणी सुटेल ते सांडून मग तिच्यात आपलं मीठ मिरचा तेल मसाला सगळं समार टाकतील. अशा पद्धतीत बनणार बनणार आहे मित्रांनो आमची भाजी. तर धावतो तुम्हाला पूर्ण ब्लॉग कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, आमची भाजी शिजली आहे, चालू पाच दहा मिनिटात तर शिजून गेले मित्रांनो. टाइम पण लागत नाही तिला, फार जल्दी फार झटपट रेसिपी ही, फार जल्दी बनून जाते. चालू शिजून गेली, आता तिचं पाणी बिणी निपळून मग तिला या समारांमध्ये परतावायची मित्रांनो. हा बघून घ्या, मिरचा कुटलेला मिरचा, मिरच्यांचा सगळ्या मिरच्यांचा दळलेला नाही, मोठा मिरच्यातच भारी लागते मित्रांनो, बारीक मिरच्यात नाही चांगला स्वाद देत ती. तर आता तिला तेल बिल टाकून घेतो. तर मित्रांनो, सगळा समार बिमार टाकलाय,
तो बी बी.
मस्त स कांदा बिंदा परतून जाऊ द्यायचा आहे, तेव्हा टाकणार.